नेमकी बैठक झाली आज, नेमकं काय या संदर्भात निर्णय झाला?
बॉक्साईडच्या संदर्भामध्ये जी सुनावणी लावलेली होती गणपतीच्या अगोदर, जिल्हाधिकारी, मी, पोलीस अधीक्षक आणि तिथल्या सगळ्या ग्रामपंचायतीचे सरपंच अशी आमची एक बैठक झाली आणि गणपतीच्या तोंडावर ही सुनावणी असू नये असं याच्यावर आमचं एकमत झालं आणि अनिश्चित काळासाठी ही सुनावणी आहे ती स्थगित करण्यात आलेली आहे. त्याचा ग्राउंड रियालिटी रिपोर्ट प्रांताधिकारी, कलेक्टर साहेब आणि एस पी साहेब दोन चार दिवसामध्ये केंद्र शासनाकडे पाठवतील आणि नंतर योग्य तो निर्णय होईल.
सर, रिफायनरी आंदोलकांवरती जे गुन्हे दाखल झालेले होते त्याबाबत देखील एक महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. तो निर्णय नेमका काय आहे?
रिफायनरीच्या बाबतीमध्ये जे गुन्हे दाखल झालेले होते ते सामाजिक आणि राजकीय असतील, हिंसक नसतील तर ते गुन्हे मागे घेण्याची प्रोसिजर ही पोलीस अधीक्षकांनी सुरू केलेली आहे. आज माझ्याबरोबर ते देखील सगळे पदाधिकारी आलेले होते रिफायनरीच्या संदर्भातली चर्चा करण्यासाठी आणि त्यांना मी विनंती केली की भविष्यामध्ये जर आपण संवाद ठेवला तर त्याच्यातनं योग्य तो मार्ग निघू शकतो आणि ते देखील त्यांनी कबूल केले. पण त्यांची एक जी मागणी होती की गुन्हे मागे घ्यायची, त्याची कार्यवाही पोलीस अधीक्षकांनी सुरू केली.
त्याच्यामुळे नेमके आदेश काय दिले गेले?
एकतीस ऑगस्टपर्यंत
सर, तीस ऑगस्ट दोन हजार तेवीस ना?
दोन हजार चोवीस एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत सामाजिक स्वरूपाचे, राजकीय स्वरूपाचे हिंसक नसलेले जे गुन्हे आहेत ते मागे घेण्याची प्रोसिजर पोलीस अधीक्षकांनी सुरू केली.
ते जरा.